कांदा निर्यातीच्या संदर्भात एक चांगली बातमी आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा यंदा कांद्याची निर्यात वाढणार आहे, वाढलेली आहे, असे काही माध्यमातून रिपोर्ट येत आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न होता की निर्यातीच्या बाबतीत सांगा, निर्यात बंद झाली आहे का किंवा अगदीच कमी होते का? तर काळजी करायचं कारण नाही आहे, ती किती वाढेल काय वाढेल याचे रिपोर्ट येतीलच. तर ही एक माहिती आपण आज तुम्हाला देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त आणखी एक दोन महत्त्वाचे मुद्दे लाल कांद्याचे आहेत, श्रीलंकेच्या संदर्भातले आहेत, ते पण आज आपण सांगणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. हा आठवडा आता संपत आलेला आहे. त्या संदर्भात काल मी म्हणालो होतो की पंधरा नोव्हेंबर नंतरचे दर कसे राहतील याचा मी सदस्यांसाठी एक व्हिडिओ करणार आहे. तो कदाचित आज संध्याकाळी किंवा उद्या करेन, कारण आपल्याकडे बऱ्यापैकी बाजाराची जी माहिती आहे ती आली की त्यातनं ते करणं सोपं जातं. जे चॅनलला नवीन आहेत आणि ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी इथे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही जेवढं जास्त सबस्क्राईब कराल तेवढं मलाही तुम्हाला सांगायला प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला येणारे व्हिडिओ जे काही महत्त्वाचे असतील, महत्त्वाची बातमी असेल ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. ताज्या बाजारभावाचे किंवा एकूणच देशामध्ये राज्यामध्ये महत्त्वाचे बाजारभावांची काय परिस्थिती आहे, अगदी सकाळपासून आपण ते बाजारभाव देत असतो, त्याचे अगदी एक एक दोन दोन मिनिटांचे व्हिडिओ करून तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही. ते ते आपल्या व्हॉट्सअप चॅनलला आहे. सुमारे ऐंशी हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी व्हॉट्सअप चॅनल फॉलो केलं आहे. ती सगळी माहिती मोफत आहे, काळजी करू नका. तुम्हाला तिथं ती पहिल्या कमेंटमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक मिळेल. आणि काहींचं म्हणणं आहे की तुम्ही फार मोठे व्हिडिओ करतात, त्यांना अगदी रीलच्या स्वरूपात किंवा जे अगदी तरुण शेतकरी आहे त्यांना माहिती पाहिजे असेल तर फेसबुकची लिंक पण पहिल्या कमेंटमध्ये आहे. तुम्ही फेसबुकला ते छोटे छोटे रील किंवा व्हिडिओ बघू शकता, तिथे अनेक शेतकरी किंवा तिथेही चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती, पहिला मुद्दा जो आपण घेऊ तो म्हणजे कांद्याच्या निर्याती संदर्भात. साधारण मागच्या वर्षी निवडणुकांच्या काळातच कांदा निर्यातीवर निर्बंध लागले, कांद्याचं उत्पादन कमी होतं दोन हजार चोवीसमध्ये, त्यामुळे जुलै येतापर्यंत येईपर्यंत कांद्याची निर्यात अवघी दोन लाख सत्याऐंशी हजार हजार मेट्रिक टन इतकी झाली. पण नंतर नवीन पीक आल्यानंतर उत्पादन चांगलं होतं यंदाच्या याच्यामध्ये आणि निर्यातीवर बंधनं जी आहे ती सगळी काढून टाकली आणि एक एप्रिलपासनं निर्यातीवरचं जे शुल्क होतं चाळीस टक्के ते काढून शून्यावर आणलं. आता तर एक चांगली बातमी अशी आहे की केंद्र सरकारनं आता दोन दिवसांपासून त्या बातम्या येत आहेत की रोडटेप जो टॅक्स आहे ते निर्यातीला जे वाहतुकीचा खर्च आणि त्याच्यात सवलत दिली जाते ती सवलत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्या संदर्भातली अधिकृत माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. ती आली की आपण या संदर्भात तुम्हाला ती माहिती दिली जाईल. या सगळ्याचा परिणाम असा होतोय की यंदा कांद्याच्या निर्यातीला चालना मिळालेली आहे आणि या याच्यातनं निर्यात व्यवस्थित सुरू आहे. जागतिक स्तरावर कांद्याची मागणी व्यवस्थित आहे. मागच्या वर्षी किंवा आत्तापर्यंत जी कांद्याची निर्यात झाली मार्चपर्यंत ती होती अकरा लाख पन्नास हजार मेट्रिक टन, साधारणपणे अकरा लाख पन्नास पंचावन्न हजार अशी ती होती. यंदा त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता या संदर्भाचे रिपोर्ट काही ग्लोबल ॲग्रिकल्चर आहेत किंवा आणखी काही संकेतस्थळ आहे की जे अधिकृत माहिती देतात त्यांच्यावर प्रसिद्ध झालेले आहेत. तर त्यांनी या बद्दल जी दिलेली माहिती आहे त्यांनी सांगितले की मागणी टिकून आहे, उत्पादन चांगलं आहे आणि निर्यातीचा वेगही चांगला आहे, त्यामुळे कांदा बऱ्यापैकी परदेशात जातो आहे. नाशिक असेल, अहिल्यानगर, पुणे, जळगाव, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि गुजरातमधनं या निर्यातीला कांद्याचा पुरवठा सुरू आहे. त्यामुळे निर्यातीला सातत्य आहे. हेच कारण आहे की यंदा भाव कमी झाले, पण काही व्यापाऱ्यांनी आणि निर्यातदारांनी सुरुवातीला अशी शंका व्यक्त केली होती, त्याच्यामध्ये काही विश्लेषक पण होते, त्यांचं म्हणणं होतं की यंदा कांदा जो आहे तो सात ते आठ रुपयापर्यंत येईल, पण सुदैवानं निर्यात आणि एकूणच सगळ्या गोष्टी सुरू राहिल्यानं कांदा तसा झालेला नाही आहे. तो नाशिकचा विचार करता हजार रुपयाच्या खाली अजून तरी आलेला नाही सरासरी याच्यामध्ये. आता या याच्यामध्ये उन्हाळी कांद्याचं मागणी चांगली असते, त्याची चव चांगली असते, त्यामुळे दक्षिण आशिया आणि मध्य पूर्व देशांमध्ये या कांद्याला पसंती मिळत असते. हा सगळा भाग आहे. आता दुसरी महत्त्वाची बातमी की श्रीलंकेवरनं कांद्याच्या संदर्भात एक दिलासादायक बातमी आहे. आता श्रीलंकेची कांद्याची निर्यात सध्या अतिशय कमी प्रमाणात सुरू आहे. जास्त पैसे, डबल टॅक्स आपल्याला मोजावा लागतो आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं किंवा अनेक बातम्या तुम्ही वाचल्या असतील, श्रीलंकेचं नवीन क्रॉप आलं किंवा नवीन कांदा तिथं आल्यामुळे तर तो साधारण पन्नास हजार टन कांदा, पन्नास ते पंचावन्न हजार टनाचं उत्पादन श्रीलंकेमध्ये झालं आहे. तो संपेपर्यंत त्यांनी देशातल्या शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळावा आणि बाजारभाव पडू नये आपल्या उत्पा उत्पादनाचे म्हणून पन्नास टक्के आयात कर लावला होता. आता हा आयात कर नोव्हेंबरच्या शेवटीपर्यंत कदाचित तो काढून टाकतील, कारण आता तिथे कांद्याची गरज निर्माण झाली, तिथे डिमांड वाढती आहे आणि त्यांचा कांदा संपत आलेला आहे. आता याच याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीससाठी पण ही चांगली बातमी आहे. श्रीलंका गव्हर्नमेंटनी कांदा आयातीच्या संदर्भात आणि तिथल्या कांद्याच्या संदर्भात एक निर्णय घेतलेला आहे. आता श्रीलंकेचे अन्न सुरक्षा आणि सहकार मंत्री आहे वसंता समरसिंघे यांनी त्यांच्या श्रीलंकन संसदेमध्ये एक निर्णय जाहीर केला आहे दोन दिवसांपूर्वी. त्या निर्णयानुसार श्रीलंका सरकार आता एक हजार मिलियन श्रीलंकन रुपये हे कांदा आणि बटाट्याच्या शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेले आहे. म्हणजे अमेरिकन डॉलरमध्ये याचा विचार करतात तीन पॉईंट दोन दशलक्ष अमेरिकन डॉलर हे त्यांनी कांद्या आणि बटाट्यासाठी ठेवलं आहे. या निधीतनं कांदा बटाटा साठवणुकी ची सोय केली जाईल आणि जो भारतातनं किंवा इतर देशातनं कांदा आयात होतो त्या आयातीचे पण खर्च या निधीतनं जाईल. थोडक्यात काय, येणाऱ्या काळामध्ये भारतातनं जो का कांदा आयात होईल किंवा जो आयात कांदा श्रीलंकेला होईल त्यासाठी जे खर्च मोजायचे किंवा किंवा गव्हर्नमेंटला त्या आयातीसाठी जे पैसे मोजायचे त्याची तरतूद केलेली आहे. दुसरी गोष्ट, तो कांदा आणि लोकल कांदा शेतकऱ्यांचा खराब होऊ नये म्हणून येणाऱ्या काळात तिथे गोडाऊनची संख्या वाढवणार आहे. आता याच्यामध्ये सकारात्मक बातमी जी आहे की आयातीसाठी श्रीलंका पैसे खर्चायची ऑलरेडी तरतूद केली आहे, पण दुसरी निगेटिव्ह बातमी अशी आहे की त्यांनी तिथे जर साधारण साठवणुकीची सोय वाढली आणि येणाऱ्या काळामध्ये तिथला कांदा जर टिकला वातावरणामुळे तर भविष्यामध्ये दोन वर्षांनी पाच वर्षांनी आपली कांद्याची आयात जी सध्या पावणे दोन लाख ते दोन लाख मेट्रिक टन श्रीलंकेला होते ती कमी होण्याची शक्यता आहे. पण सध्या तरी त्याची काळजीचं कारण नाही. आता तर जे आहे निर्यातदारांनी सांगितलेल्या माहितीनुसार श्रीलंकेला कांदा लवकरच जाऊ शकतो. जी निर्यात सुरळीत होईल, जी टॅक्समुळे थांबलेली होती ती आता जाण्याची शक्यता आहे नोव्हेंबरपासून. आता या दोन बातम्या झाल्या. तिसरी बातमी जी महत्त्वाची सांगायची आहे ती लाल कांद्याची. लाल कांद्याला रतलामच्या काही व्यापाऱ्यांनी आज सांगितलं की जो खराब झालेला कांदा होता किंवा पावसाने ओलसर होता कांदा, कमी वजनाचा होता, त्या कांद्याला बाजारभाव कमी मिळत होते. आजपासनं चांगल्या क्वालिटीचा कोरडा कांदा बाजारात यायला सुरुवात झाली आहे. मध्य प्रदेशमध्ये तीन ते साडेतीन हजार कट्टे कांद्याची नवीन कांद्याची आवक झाली आणि तो चांगला कांदा येतोय. महाराष्ट्रामध्ये नाशिकला कांदा आला पण तो अगदीच कमी आला, तो किती आलाय ते आपण बघूया. नाशिक जिल्ह्यामध्ये दिनांक तेरा म्हणजे का काल जो लाल कांदा आलेला आहे, माझ्यासमोर आकडेवारी मी पहिल्यांदा ते वाचून दाखवतो. तर अहिल्यानगरमध्ये आता ब बघूया, अहिल्यानगरचा जो लाल कांदा होता तो साधारण तो आलाय साधारण सतराशे त्र्याहत्तर, दोनशे रुपये, सतराशे एक्कावन्न आणि नऊशे पंच्याहत्तर असे बाजारभाव चालू आहे त्यातनं. आणि नाशिकमध्ये जो आला आहे तो साधारण लाल कांदा आला आहे तो फक्त एकोणपन्नास क्विंटल. आणि वाईट गोष्ट म्हणजे काल एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याला फक्त दीड रुपया त्या शेतकऱ्याला मिळाला न नवीन लाल कांद्याला. येणाऱ्या काळामध्ये आवक जशी वाढेल, एकोणपन्नास क्विंटल किंवा पन्नास क्विंटलमध्ये अगदी एक गाडी सव्वा गाडी तो कांदा आहे. आणि सरासरी नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे जे बाजारभाव मिळाले ते साधारण तीनशे पंच्याहत्तर रुपये मिळालेले आहेत. हे सगळं लक्षात घेता जेव्हा कांद्याची नवीन कांदा मोठ्या प्रमाणात वाढेल चांगल्या प्रतीचा कांदा येईल तेव्हा बाजारभाव मिळेल. सध्या तरी लाल कांदा जो आहे त्याच्यामध्ये प्रतवारी केला असता चांगला कांदा अजून कमी येतो आहे. अहिल्यानगरचं मी तुम्हाला सांगत असतो आणि नाशिकची ही आत्ताची स्थिती आहे असं सांगितलं जातं आहे. मागे पण मी तुम्हाला सांगितलं की नाशिकचा कांदा यंदा खरीपाचा त्याला उशीर होईल आणि तो कदाचित नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात या महिन्याच्या येऊ शकतो. आता नोव्हेंबरचे काय बाजारभाव कसे राहतील या संदर्भातला व्हिडिओ किंवा एकूण सदस्यांसाठीचे जे व्हिडिओ बघायचे असेल तर इथं तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून ते बघू शकता. पुन्हा एकदा आवाहन करेल की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला ल चांगला वाटला असेल तर शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. तुम्हाला आणखी काय माहिती वाचायला आवडेल ते जरूर कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत पुन्हा भेटूया. धन्यवाद.